नमस्कार. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा मोठा पराभव झाला. दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षाला मोठे यश मिळाले. आता ऐन महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या तोंडावर अनेक नेते, पदाधिकारी हे अजित पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. यावर आता खासदार सुनील तटकरे यांनी भाष्य केलं आहे. आमचा पक्ष सत्तेत असल्यामुळे पक्षात येणाऱ्यांची संख्या वाढली असं ते म्हणाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे शिर्डीत चिंतन शिबिर सुरू आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी अनेक विषयांवर भाष्य केलं आहे. ते म्हणाले, आज दिवसभरात विविध मान्यवरांचे मार्गदर्शन भाषण झाले. काही जिल्हाध्यक्षांनी आज शिबिरात भूमिका मांडली की यापुढे आपल्या पक्षात पक्षप्रवेश घेत असताना आम्हाला विचारात घेऊन तो प्रवेश करावा. खरं तर आपला पक्ष सत्तेत असल्यामुळे पक्षात येणाऱ्यांची संख्या वाढली आहे. मात्र नवीन लोकांचा पक्षप्रवेश करताना स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या भावना विचारात घेतल्या जातील, त्यानंतरच पक्षप्रवेश होतील असं तटकरे म्हणाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक स्वबळावर का, असा सवाल केला असता ते म्हणाले की सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका पार पडतील. या स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढण्याची भावना कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आहे. त्यांनी या शिबिरात त्यांच्या भूमिका मांडल्या. मात्र या निवडणुकींचा कार्यक्रम जारी झाल्यावर महायुतीचे तिन्ही घटक पक्षाचे प्रमुख निवडणूक कशा लढवायच्या याबाबत निर्णय घेतील असं तटकरे यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. पक्षाचा जनाधार वाढवण्यासाठी राज्यभरात एका ठराविक कालावधीत सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येणार आहे. छगन भुजबळ हे वरिष्ठ नेते आहेत. पक्षासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. अनेकांना वाटलं की ते अधिवेशनाला आले येणार नाहीत, पण भुजबळ साहेब अधिवेशनाला आले. यातून त्यांची पक्षविषयीची बांधिलकी दिसून येते. आज भुजबळांचं भाषण होणार आहे, पण ते उद्या शिबिराला उपस्थित राहणार नाही असं तटकरे यांनी यावेळी सांगितलं आहे. दरम्यान धनंजय मुंडे लवकरच शिबिराला पोहोचतील असंही त्यांनी सांगितलं आहे. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून उत्तमराव जानकर सातत्याने महायुतीवर टीका करत आहे. बॅलेट पेपरवर निवडणूक घेत असाल तर मी माझ्या आमदारकीचा राजीनामा द्यायलाही तयार आहे असं ते म्हणाले. यावर तटकरेंना विचारलं असता ते म्हणाले की जानकरांनी राजीनामा द्यावा की नाही द्यावा हा त्यांचा निर्णय आहे, पण जेव्हा पोटनिवडणूक होईल तेव्हा कळेल ते निवडून येतील की नाही. खरं तर लोकसभेला मिळालेले यश त्यांचा कर्तृत्वाचा भाग आणि विधानसभेत मिळालेले यश ईव्हीएममुळं अशी दुटप्पी भूमिका जानकर घेत आहेत, अशी टीका तटकरेंनी यावेळी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिरात कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची मोठी घोषणा केली. यापुढे कृषी विभागातील सर्व लाभाच्या आणि अनुदानाच्या योजनांसाठी एक खिडकी योजना लागू होणार आहे. अजित पोर्टल नावाचं एक संकेतस्थळ लवकरच शेतकऱ्यांसाठीच उपलब्ध होणार आहे. तसेच यापुढे राज्यात केवळ महिला कृषी महाविद्यालय स्थापन करण्यात येणार अशी घोषणा त्यांनी यावेळी केली आहे.